नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी वर्ष ते दोन वर्ष टिकणारं असं आंबट गोड तिखट आपण लोणचं बनवणार आहोत, तेही खानदेशी पद्धतीने. चला तर मग खानदेशी पद्धतीने लोणचं बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आंबट गोड तिखट लोणचं बनवण्यासाठी इथे मी कै कैरी घेतलेली आहे. एक किलो कैरी म्हणजे फूड एक एक किलो हे आहे. मी मस्त कैरी आणल्याच्या नंतर कडक कैरी आपल्याला गावठी कैरी बघून घ्यायची, गोल साईजची असते त्या कैऱ्या घ्यायच्या आपल्याला. मस्त दोन तास पाण्यात ठेवून देठ काढून घेतले, चीक वगैरे सर्व काढून घेतला आणि नंतर खापा करून मी पूर्ण रात्रभर सुकवून घेतलेलं आहे. आता सध्या पाऊस चालू आहे, मी जिथे राहते तिथे पाऊस चालू आहे म्हणून फॅन खाली सुकवून घेतल्या रात्रभर. आणि आता हे मस्त सुकलेलं आहे, पाणी सर्व त्यातलं मॉइश्चर जे असतं पाण्याचं ते निघून गेलेलं आहे. आता मी साहित्य दाखवते, कैरी साईडला ठेवते म्हणजे व्यवस्थित दिसेल. इथे एक किलो लोणच्यासाठी मी मसाला सर्व काढून घेतलेला आहे. त्यासाठी मी प्रथम घेतलेला आहे मोहरीची डाळ, घरची डाळ आहे, मोहरीची डाळ शंभर ग्रॅम घेतलेली आहे. आणि तिखट घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम, जास्त तिखट नाही, घरचं आहे, अगदी नॉर्मल तिखट आहे, त्यासाठी पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. तुम्ही तिखट घेणार असेल तर थोडं कमी करू शकतात. इथे घेतलेले शंभर ग्रॅम मीठ, मीठ कमी जास्त करू शकता, खारटपणा जास्त लागत असेल तर एकशे वीस ग्रॅम असं घेऊ शकता. मी शंभर ग्रॅम घेतलेलं आहे मीठ एक किलोसाठी. इथं चार ते पाच लसूण कांड्या सोलून घेतलेल्या आहे, चार ते पाच पाकळ्या लसूण सोलून घेतलेला आहे, स्वच्छ असं साफ करून घेतलेला आहे. लसूण ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालू शकता. तेल आपल्याला पावशेर तेल लागणार आहे, एक वाटीभर मी तेल फक्त दाखवण्यासाठी घेतलेलं आहे, मी गरम करताना वाढवणार आहे. इथं शंभर ग्रॅम आपल्याला गूळ लागणार आहे. मी सध्या शंभर ग्रॅम घेतलेले, माझं तिखट कमी आहे त्यासाठी तर एक पाव घेतलं तरी चालेल. शंभर ग्रॅम आपल्याला गूळ लागणार आहे. दहा ग्रॅम हळद, दहा ग्रॅम बडीशोप, दहा ग्रॅम मिरी, दहा ग्रॅम लवंग आणि दहा ग्रॅम मेथी दाणे असं आपल्याला लागणार आहे. हिंग अगदी चिमूटभर किंवा दोन ग्रॅम हिंग आपल्याला लागणार आहे. एवढं साहित्य आपल्याला सर्व लोणच्यासाठी लागणार आहे. तर मी प्रथम मिरी, लवंग आणि मेथी दाणे, बडीशोप दोन हे चारही मी अर्ध अर्ध करणार आहे. अर्ध भाजून मी बारीक करणार आहे आणि बाकीचं अख्खं टाकणार आहे. त्यासाठी मी हे चारही वस्तू अर्ध प्रमाणात साईडला काढून घेणार आहे एका डिशमध्ये. लवंग, मिरी, बडीशोप आणि मेथी दाणे मी अर्धे अर्धे साईडला केलेले आहे, अर्धे अर्धे वाट्यांमध्येच आहे. मी गरम करून घेणार आहे, हे थोडंसं भाजून घेणार आहे आणि बारीक करणार आहे मिक्सरला.
हलकं भाजून घेणार आहे, जास्त करपट असं करायचं नाही आपल्याला, हलकं गरम करून घ्यायचंय बारीक करण्यासाठी. आणि दुसऱ्या गॅसवर मी तेलही गरम करायला ठेवणार आहे. या पद्धतीने मी भाजून घेतलेलं आहे. आता मी थंड झाल्याच्या नंतर बारीक करून घेणार आहे आणि गुळही किसून घेणार आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपलं आबडधोबड असं बारीक करून घेतलेलं आहे मी. आणि गुळही किसून घेतलेले दीडशे ग्रॅम घेतला, मला शंभर ग्रॅम थोडा कमी वाटला म्हणून आणखीन पन्नास ग्रॅम वाढवला आणि दीडशे ग्रॅम मी गूळ मस्त असं बारीक करून घेतलेला आहे. तेल गरम होतं तोपर्यंत सर्व मसाले एका ताटामध्ये घेऊया. प्रथम मोहरी घेतलेली आहे, मोहरी म्हणजे मोहरीची डाळ घेतलेली आहे, घरची डाळ आहे. आणि लोणचं आपलं खानदेशी पद्धतीने बनवणार आहोत. मस्त असं तिखट गोड मस्त लागतं. आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मोहरीची डाळ घालून घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, तीही आपल्या घरची बनवलेली मिरची पावडर आहे, ती घालून घेते. सर्व पसरून घेते. नंतर जाणार मीठ. मीठ आपल्याला मिरचीच्या वरून टाकायचं, म्हणजे काय होतं मिरची जास्त जळत नाही, आपल्याला तेल गरम घालायचं आहे त्याच्यावर या पद्धतीने. नंतर जाणार हळद, जो आपण मसाला करून ठेवलेला तो मसाला घालून घेते, तोही साईडला करून घेते. भाजलेला आहे तो मसाला. आणि मध्ये घालणार लसूण या पद्धतीने. आणि जे हे खडे मसाले जे राहिलेले आहे आता ते आपण गरम तेलातच घालणार आहोत सर्व. म्हणजे काय हे चार जिन्नस राहिलेले आहे आता, लवंग, मिरी, मेथीदाणे आणि बडीशेप, हे चार जिन्नस आपण तेलात घालणार आहोत. तेलही छान गरम झालेलं आहे. तेल अतिशय गरम पाहिजे, म्हणजे अगदी धूर निघाला पाहिजे असं गरम करायचं. तेल गरम झालेलं कसं करणार बघत असेल, मी मिरीचा दाणा टाकलेला आहे, मस्त असा तळत आहे आणि पटकन असा वर आलेला आहे, म्हणजे आपलं दिसलं नसेल तुम्हाला पण आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता ते त्याच्यातच मी मिरी वगैरे घालून घेते, छान तळतात त्याच्यात लवंग, मेथीदाणे आणि बडीशोप. बडीशोप थोडी थांबून टाकणार आहे. आणि गरम गरमच आपण लसणावर घालणार आहोत. लसूण छान भाजून निघतो मग या पद्धतीने. मोहरीच्या डाळीवर सुद्धा घालून घेते.
या पद्धतीने मी सर्व तेल घालून घेतलेले. थोडंसं तेल राहिलेलं आहे, त्या तेलात मी गूळ घालून घेते. अगदी थोडंसं तेल ठेवलेलं आहे, म्हणजे गूळही छान वितळतो गरम तेलामध्ये. आणि जे आपण तेल घालून घेतलेलं आहे ते मिक्स करून घेणार आहे गरम गरम याच्यातच, म्हणजे सर्व आपले जिन्नस गरम होतील, भाजून निघतील आणि आपला जो खार आहे तो सुद्धा छान टिकतो, लोणचंही छान टिकतं. या पद्धतीने गरम तेलामध्ये गूळ छान वितळला गेलेला आहे. आणि आता जे एक्स्ट्राचं पुन्हा तेल राहिलेलं ते मी पुन्हा मसाल्यामध्ये घालून घेते, म्हणजे जो खार आहे त्यामध्ये घालून घेते आणि गूळ सुद्धा घालून घेणार आहे मी. आणि आपलं लोणचं बनवताना एक काळजी घ्यायची, थोडा सुद्धा पाण्याचा अंश कशालाच राहिला नाही पाहिजे. आपण जे भांडे वापरतो ते भांडे स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले पाहिजे, कोरडे करून घेतले पाहिजे, ओले नाही राहिले पाहिजे, नाहीतर आपल्या जो लोणच्याला बुरशी येण्याची शक्यता असते. त्यासाठी पूर्ण आपल्याला स्वच्छ भांडे पाहिजे. बघत असेल मस्त असा खार आपला तयार झालेला आहे. आता पूर्णपणे थंड होईपर्यंत आपण साईडला ठेवून घेऊया. मसाले घातले पण हिंग राहिला, त्यासाठी पुन्हा मी थोडंसं तेल गरम करून हिंग त्यात घालून घेतलं. हिंग छान फुललं की त्यात घालून घेते. आता पूर्णपणे थंड होऊन देऊ आपण. दोन तास झालेले आहे, आपला मसाला छान असा थंड झालेला आहे. बघत असाल तर मस्त असा पूर्णपणे थंड झालेला आहे. तर थोडे थोडे आपण ज्या खापा आहे आपल्या लोणच्यासाठी केलेल्या त्या घालून मस्त असा मसाला चोळून घेणार आहोत सर्व खापांना या पद्धतीने साईडला ठेवून घेणार आहोत. सर्व कैरीच्या खापांना मसाला चोळून घेतलेला आहे. छान असा मसाला एकसारखा लागला गेलेला आहे, बघत असाल तुम्ही. आणि आता मी एका खोलगट भांड्यामध्ये दोन दिवस असंच ठेवणार आहे, लगेच बरणीत भरायचे नाही आपल्याला. एक ते दोन दिवस एका टोपामध्ये असं साईडला काढून घेणार आहे मी, ठेवणार आहे आणि वरून रुमाल बांधून ठेवणार आहे. फायबरचा ब्लाऊ बाऊल होता माझ्याजवळ, त्याच्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता मी एक रुमाल, कॉटनचा रुमाल बांधून साईडला ठेवून घेणार आहे, जिथं पाण्याचा अंश लागणार नाही या ठिकाणी अगदी व्यवस्थित ठेवायचं, थोडं सुद्धा पाणी आपल्या लोणच्याला लागलं नाही पाहिजे. आता एक ते दोन दिवसानंतर आपण बघूया.
दीड दिवसा दिवसानंतर आपलं लोणचं मस्त असं खाली बसलेलं आहे आणि त्याला जो तवंग आहे तो पूर्णपणे वरती आलेला आहे. अतिशय सुंदर असं लोणचं झालेलं आहे आणि तेवढंच टेस्टी सुद्धा झालेलं आहे. आंबट गोड तिखट असं लोणचं आपलं झालेलं आहे आणि खानदेशी पद्धतीने बनवलेलं आहे आपण. या वर्षी नक्की ट्राय करून बघा. आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हे लोणचं काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत स्वच्छ बरणी घासून उन्हात ठेवून मगच हे लोणचं भरायचं, म्हणजे वर्षभर आरामशीर टिकतं. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.